नमस्कार मित्रांनो, कलियुगमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा किस्सा आहे तो मुख्यमंत्री असणारे विलासराव देशमुख यांच्या बाबतीतला आणि हा किस्सा तेवढाच ऐकायला तुम्हाला मजा येईल अशी मला खात्री आहे. तर चला सुरू करूयात. अंगावर पिवळी साडी, दिसायला बरंचसं वय झालेली, हातामध्ये कसली तरी फाईल, मंत्रालयाच्या दारात ही महिला उभी. विलासराव मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री असल्यामुळे मुख्यमंत्री रोज मंत्रालयात ये आणि जा हे त्यांचं सुरूच. मुख्यमंत्री रोज यायचे, निघून जायचे आणि हे सर्व घडत असताना विलासराव रोज त्या महिलेला पाहायचे आणि रोज पाहत असल्यामुळे विलासरावांना एक दिवशी विचारावं वाटलं की ही महिला रोज इथे उभी असती, हातामध्ये कसली तरी फाईलही असते, पण ती माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. ही गोष्ट विलासरावांच्या लक्षात आली. मग काय, विलासराव आपल्या गाडीपासून थेट त्या महिलेपर्यंत पोहोचले आणि त्यांनी विचारलं की नमस्कार ताई, तुम्ही रोज इथे उभे असता, तुमचं काही काम आहे का? <laughs> ती महिला हसली आणि म्हणली होय. आणि तिच्या हातातली फाईल तिने मुख्यमंत्र्यांच्या हातात दिली. त्यात असं लिहिलं होतं की मी छोटीशी पानटपरी चालवते आणि ती अतिक्रमणाच्या जागेमध्ये आहे आणि त्यावर माझं घर प्रपंच चालतो आणि हे सर्व चालू सुरळीत सुरू असताना मला काही अधिकारी जागा अनधिकृत आहे आणि तुम्हाला हप्ता द्यावा लागेल असं वारंवार सांगतात. पुढे मी तेही मान्य केलं आणि हप्ता द्यायला सुरुवात केली. मी नेहमीप्रमाणे हप्ता देत असत, पण पुढे पुढे काही अधिकाऱ्यांनी तो हप्ता वाढवला. याचे परिणाम असे झाले की मला तो हप्ता आता जड वाटू लागला, कारण मला तो हप्ता परवडणारा नव्हता. रक्कम बरीच वाढल्याने मला तो हप्ता देणं शक्य होत नव्हतं. शेवटी मी हप्ता देणं बंद केलं. मी हप्ता बंद केल्यामुळे माझी पानटपरी अतिक्रमणधारक आहे म्हणून माझी टपरी पाडण्यात आली आणि माझं जे घर त्या व्यवसायावर चालत होतं तो आता व्यवसाय कायमस्वरूपी बंद झाला आणि यामुळे माझ्या संसाराची जी गाडी आहे ती पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. त्यामुळे माझी मुलं बाळं जगवणंही मला कठीण होऊन बसलंय. आणि हे सर्व ऐकल्यानंतर विलासराव देशमुख यांनी मंत्रालयात पुन्हा प्रवेश केला.
नमस्कार मित्रांनो, कलियुगमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा किस्सा आहे तो मुख्यमंत्री असणारे विलासराव देशमुख यांच्या बाबतीतला. आणि हा किस्सा तेवढाच ऐकायला तुम्हाला मजा येईल अशी मला खात्री आहे. तर चला सुरू करूयात. अंगावर पिवळी साडी, दिसायला बरंचसं वय झालेली, हातामध्ये कसली तरी फाईल, मंत्रालयाच्या दारात ही महिला उभी. विलासराव मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री असल्यामुळं मुख्यमंत्री रोज मंत्रालयात ये आणि जा हे त्यांचं सुरूच. मुख्यमंत्री रोज यायचे, निघून जायचे आणि हे सर्व घडत असताना विलासराव रोज त्या महिलेला पाहायचे आणि रोज पाहत असल्यामुळे विलासरावांना एक दिवशी विचारावं वाटलं की ही महिला रोज इथे उभी असती, हातामध्ये कसली तरी फाईलही असते, पण ती माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. ही गोष्ट विलासरावांच्या लक्षात आली. मग काय, विलासराव आपल्या गाडीपासून थेट त्या महिलेपर्यंत पोहोचले आणि त्यांनी विचारलं की नमस्कार ताई, तुम्ही रोज इथे उभे असता, तुमचं काही काम आहे का? <laughs> ती महिला हसली आणि म्हणली होय. आणि तिच्या हातातली फाईल तिने मुख्यमंत्र्यांच्या हातात दिली. त्यात असं लिहिलं होतं की मी छोटीशी पानटपरी चालवते आणि ती अतिक्रमणाच्या जागेमध्ये आहे आणि त्यावर माझं घर प्रपंच चालतो आणि हे सर्व चालू सुरळीत सुरू असताना मला काही अधिकारी जागा अनधिकृत आहे आणि तुम्हाला हप्ता द्यावा लागेल असं वारंवार सांगतात. पुढे मी तेही मान्य केलं आणि हप्ता द्यायला सुरुवात केली. मी नेहमीप्रमाणे हप्ता देत असत, पण पुढे पुढे काही अधिकाऱ्यांनी तो हप्ता वाढवला. याचे परिणाम असे झाले की मला तो हप्ता आता जड वाटू लागला, कारण मला तो हप्ता परवडणारा नव्हता. रक्कम बरीच वाढल्याने मला तो हप्ता देणं शक्य होत नव्हतं.
शेवटी मी हप्ता देणं बंद केलं. मी हप्ता बंद केल्यामुळे माझी पानटपरी अतिक्रमणधारक आहे म्हणून माझी टपरी पाडण्यात आली आणि माझं जे घर त्या व्यवसायावर चालत होतं तो आता व्यवसाय कायमस्वरूपी बंद झाला आणि यामुळे माझ्या संसाराची जी गाडी आहे ती पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. त्यामुळं माझी मुलं बाळं जगवणंही मला कठीण होऊन बसलंय. आणि हे सर्व ऐकल्यानंतर विलासराव देशमुख यांनी मंत्रालयात पुन्हा प्रवेश केला. तसेच त्या महिलेलाही मंत्रालयात बोलवून घेतले. त्यांच्या चहापानाची व्यवस्था केली. थोडं शांत व्हा असं सांगून धीरही दिला. पुढे बांधकाम विभागाचे जे काही अधिकारी त्या संबंधात येत असतील त्यांना फोन करण्यास आपल्या PAला सांगितलं. त्या महिलेलाही विलासरावांनी आतमध्ये बोलवून घेतलं आणि आतमध्ये बोलून घेतल्यानंतर त्यांना बसायला दिलं. बसल्याच्या नंतर त्यांना चहापानाची व्यवस्था केली आणि त्यांना धीर देण्याचं काम केलं. त्याचबरोबर ज्यांनी टपरी पाडली, जे त्या अतिक्रमणधारकाच्या संबंधित असणारे सर्व अधिकारी याचा शोध घेण्यास आपल्या PAला सांगितलं. त्याचबरोबर PA कामाला लागले. सर्व अधिकारी यांची नावं आता विलासरावांना मिळाली होती आणि ही नावं मिळाल्यानंतर विलासरावांनी फोन सुरू केला. संबंधित अधिकाऱ्यांना विलासराव आता फोनवर बोलू लागले होते आणि त्यांना विलासराव असं सांगत होते की तुम्ही आत्ताच्या आत्ता मंत्रालयात या, कारण तुमच्या खात्याशी संबंधित तुमची कर्तबदारी तुम्हाला दाखवायची आहे. आता थेट मुख्यमंत्र्याचा फोन आला आणि मुख्यमंत्री असं बोलल्यानंतर कुठलाही अधिकारी भारावून जाणारच. त्यामुळे ते अधिकारी असे काय धावत पळत सुटले आणि अगदी अगदी काही वेळामध्ये ते अधिकारी विलासराव यांच्या दालनामध्ये पोहोचले आणि पुढे काय घडलं ते ऐका. आता अधिकारी दालनात आले खरे, पण त्या महिलेला पाहिल्यानंतर आता अधिकाऱ्यांची चांगलीच भांबेरी उडाली होती, कारण विषय अधिकाऱ्यांच्या लक्षात आला होता.
विलासरावांनी अधिकाऱ्यांना बसण्यास सांगितले. मात्र अधिकाऱ्यांना आता इतका घाम फुटला होता की त्यांना काही बोलावं हेही सुचणं मुश्किल होतं. विलासराव यांनी त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की यांची टपरी तुम्ही का काढली? त्यावेळी त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की ती अनधिकृत असल्यामुळं आम्हाला ती काढावी लागली. विलासराव म्हणले, बरं ठीक आहे, किती वर्षापासून ती टपरी त्या ठिकाणी आहे? त्यावेळी त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की कमीत कमी 4-5 वर्ष झाले. विलासरावांनी विचारलं, मग इतके दिवस तुम्ही झोपले होते का? आता मात्र अधिकाऱ्यांची बोलती बंद झाली, कारण त्यांना आता कळून चुकलं होतं की आता बाजू आपल्यावर पलटलेली आहे. त्यावेळी विलासराव यांनी पुढं जे सांगितलं ते ऐकून अधिकारीही आता भविष्यामध्ये अशी चूक करणार नव्हते, कारण विलासरावांनी जो आदेश दिला तो असा होता, या महिलेची टपरी येत्या 2 दिवसामध्ये तुम्ही जशी होती तशी करायची आहे आणि तीही तुमच्या खिशातील पैशातून. आता मात्र अधिकारी चांगलेच भांबावले होते. त्यांना काय बोलावं हे सुचत नव्हतं. त्याचबरोबर त्या अधिकाऱ्यांच्या हेही लक्षात आलं होतं की आपली चूक झाली, कारण महाराष्ट्रामध्ये अनेक मोठमोठे अतिक्रमण आहेत, पण या महिलेचं पोट त्या टपरीवर होतं. मित्रांनो, विलासराव हे जसे दिसतात तसे नव्हते. तसेच विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे यांच्या मैत्रीचे किस्सेही अनेक वेळा तुम्ही ऐकले असतील. आता ती महिला कायमस्वरूपी विलासरावांचे आभार मानणार होती. विलासराव दिसतात तसे नसतात हे यातून समोर आलं. खरंच नेता होऊन गेला.